शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अ, मौजे डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी आज आलेलो आहोत. तर आज आपण अ, श्री नारायण रिठे यांच्या शेतात आलेलो आहोत. हे प्रगतशील शेतकरी आमचे बागायतदार शेतकरी. या ठिकाणी त्यांनी आपण जर बघितलं तर सगळ्या झाडांना त्यांनी काय केलेलं आहे, बोर्डो मिश्रण लावलेलं आहे. तर बोर्डो मिश्रण हे यांनी स्वतः घरी तयार केलेले आहे. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊ की बोर्डो मिश्रण तुम्ही कशा पद्धतीने तयार केलं आणि झाडाला कशामुळे लावलं. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार हो.
नमस्कार.
अं, मला सांगा तुम्ही आता हे काय केलं, अं, नेमकं आमच्या शेतकऱ्यांना सांगा, तुमचा परिचय थोडक्यात पहिले अगोदर.
नारायण सखाराम रिठे,
हम्म.
डोंगरगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हो बरं.
अ, हे हां,
आता तुम्ही बोर्डो मिश्रण लावलं, ते घरी तयार केलं तुम्ही, मग काय केलं, का- कसं कसं तयार केलं आमच्या शेतकऱ्यांना सांगा थोडं.
घरी तयार केलं. म्हणजे अ, तीन किलो निळा होता, अहो, तीन किलो निळा होता.
हां, तीन किलो, हां, म्हणजे निळा गर्द पावडर तुम्ही घेतलं.
ते तीन, हां, तीन किलो कळीचा चुना,
हां, कळीचा चुना तीन किलो. हां
तो रात्रभर भिजू घातला समजा.
हा, पाणी किती घेतलं? पाणी दहा दहा लिटर, एका एक किलोला दहा लिटर म्हणजे तीस कि तीस लिटर तुम्ही पाणी तीन किलोला तीस लिटर पाणी घेतलं.
पाणी दहा घेतलं. हा,
हां, ते मटक्यामध्ये तुम्ही हे केलं. हां, मटक्यामध्ये.
मटक्यामध्ये भिजू घातलं आणि सकाळी ते दोहीचं मिश्रण केलं आणि त्याच्यात एक आळीचं औषध आपलं हे क्लोरो क्लोरो टाकलं दोनशे ग्रॅम आणि नंतर मिश्र करून
हां हां, क्लोरो, अच्छा. हं, हं. मिश्रण करून आणि अं, मिश्रण केल्यानंतर मग तुम्ही ते झाडाला लावलं.
लावलं.
आणि बोर्डो मिश्रण लावत असताना आपल्याला तयार केल्यापासून बारा तासाच्या आत आपल्याला लावणं अपेक्षित असतं झाडाला. हं? हां हां हां, ते लगेच लावून टाकलं समजा.
एका दिवसातच लावलं. हां,
आता ह्यांनी बघा हे घरच्या घरी तयार केलं आणि स्वतः त्यांनी झाडाला आपल्या अं, बोर्डो मिश्रण लावलेलं आहे. तर बोर्डो मिश्रण लावल्यानंतर तुम्हाला काय काय अपेक्षा आहे तुमची की बोर्डो मिश्रण लावल्यानंतर मला हा फायदा व्हायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
तर याच्यापासून म्हणजे अं, हे येत नाही ना आपलं डिंक, बुरशी.
हां, डिंक्या रोग असेल किंवा मर रोग, बुरशी असेल किंवा मर रोग असेल किंवा खोडकिडा असेल समजा आपल्या, तर आपल्याला बऱ्याच वेळेस आपण जेव्हा झाडाचं ब- पाणी करत नाही तर आपल्याला लक्षात येत नाही लवकर की बा झाडात खोड की आडी आ- हे छिद्र असेल तर त्या छिद्रामध्ये आळी जाऊन बसते आणि ते आळी गेल्यानंतर काय होतं, पूर्ण झाड आपलं पोखरून जाते वरून खालीपर्यंत.
मग हां हां हां, पकडून
मग ते झाड काय होतं आपल्याला आपल्या हातातून जातं, मरतं झाड. त्यासाठी घरच्या घरी अतिशय कमी खर्चात त्यांनी बोर्डो मिश्रण लावून आपली शे बागायती शेती अतिशय चांगल्या पद्धतीने सुंदर. आता जर तुम्ही बघितलं आता जर तुम्ही बघितलं सगळं सगळ्या ठिकाणी एकदम म्हणजे तणमुक्त शेती आणि अं, घरच्या घरी जीवाम अं, जैविक शेती करण्याचा संकल्प त्यांनी आता केलेला आहे. आणि खरंच आता त्यांना आपण पुढच्या अं, हंगामात आता येणारा आता त्यांनी आंबा आंब्या बहार धरलेला आहे. जर झाड बघितलं तुम्ही आता सध्या सध्या फुलोरा अवस्थेत आहे.
फुटाची अवस्था.
या ठिकाणी त्यांना आणखीन भरपूर असं उत्पादन घेण्याची अं, म्हणजे तयारीत आहे ते. तर त्यांना आपण पुढच्या अं, हंगामासाठी शुभेच्छा देऊ. धन्यवाद.
धन्यवाद.